उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule Lok Sabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे शहरात आयुष हॉस्पिटल मंजूर केले असून तसेच आदेश मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी दिले आहेत. नागरिकांना राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत अधिकाधिक उत्तम व दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्यासाठी वार्षिक कृती आराखड्यामध्ये किमान 10 आयुष हॉस्पिटल बांधणे कामे धुळे जिल्ह्यातील धुळे शहराचा समावेश आहे, यामध्ये करण्यात आला आहे. शहरातील गणपती मंदिर समोरील 32 क्वार्टर या ठिकाणी 50 बेडची सुमारे 15 कोटी रुपयांचे आयुष हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. या जागेची पाहणी खासदार शोभा बच्छाव यांनी अधिकाऱ्यांसोबत केली आहे.
बघ मागे रे.
बोला मॅडम, आज काय पाहणी केली आणि तेव्हा काय होणार?
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या धुळे शहरामध्ये आयुष हॉस्पिटल या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. लोकसभेमध्ये प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये मी सप्लिमेंटरी प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं की धुळ्याला आयुष हॉस्पिटलची अत्यंत गरज आहे आणि त्यावेळी उत्तर देताना सन्माननीय आपले आयुषचे मंत्री डॉक्टर प्रताप जाधव साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्याने 20 आयुष हॉस्पिटल मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये नाशिक आणि धुळं याचा समावेश करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची आणि समाधानकारक ही बाब आहे. आयुष हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आयुर्वेद असेल, युनानी असेल, होमिओपॅथी असेल, निसर्गोपचार, योगा असं संपूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी रुग्णांना मिळेल. आणि साधारणतः 50 बेडचं हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी सन्माननीय आपले सिव्हिल सर्जन आणि हिरे महाविद्यालयाचे डीन डॉक्टर सयाजी भांबरे साहेब आणि देवगावकर साहेब यांच्या माध्यमातून ही जागा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि या धुळे शहरामध्ये निश्चितपणे आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी या आयुष हॉस्पिटलचा निश्चितपणे उपयोग होईल आणि त्या माध्यमातून जे काही आयुष प्रणाली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हॉस्पिटल या ठिकाणी होण्याच्या दृष्टिकोनातून देखील सन्माननीय मंत्री महोदय हे प्रयत्नशील आहेत. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या हॉस्पिटलच्या ही जी बिल्डिंग आहे ही साधारणतः या महिन्याभरामध्ये याचा DPR सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे आणि महिन्याभरामध्ये निश्चितपणे हे काम सुरू व्हायला कुठली अडचण येणार नाही. आणि या ठिकाणी मला म्हणजे ॲज ए डॉक्टर जरी मी खासदार असले तरी डॉक्टर म्हणून मला आनंद होतो आहे. मी हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर कमिटीमध्ये पण मी पार्लमेंटरी च्या जी काही स्टँडिंग कमिटी आहे त्याची देखील सदस्य आहे आणि त्याच्यामध्ये देखील हे सर्व विषय येतात. तर धुळे शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कॅन्सर हॉस्पिटल असेल, आयुष हॉस्पिटल असेल, हे होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मला सर्व नागरिक सहकार्य करतील अशी भूमिका माझी आहे. आज या
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.